नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. Anubhavache Bol या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण आलो आहोत नवऱ्या येथील सदाशिवराव कड यांना भेटण्यासाठी. साखर कारखान्यामध्ये आपले संपूर्ण आयुष्य घालवल्यानंतर आलेला जो जीवनाचा खडतर अनुभव आहे तो आपल्यासाठी आपल्याबरोबर शेअर करण्यासाठी आज आपण आलो आहोत सदाशिवराव कड यांच्या घरी. नमस्कार.
नमस्कार.
काका, आपण आता सुरुवात बालपणापासून करू.
हा.
म्हणजे तुमचं बालपण कुठं गेलं, शाळा कुठली होती, मित्रपरिवार याविषयी आमच्या प्रेक्षकांना थोडी माहिती द्या.
माझा जन्म 5/2/1943, नायगाव, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी झाला.
पुरंदर म्हणजे हम्म, हम्म, हम्म.
लहानपणचं एक चुटका सांगतो तुम्हाला.
हा, सांगा ना.
दोन पैसे एक आणा होता त्या काळात.
हम्म,
एक आणा मिळाला, लय लय भारी झालं.
हम्म, हम्म.
लय भारी. तर तुम्हाला सांगतो, मी हट्ट धरला. आमच्या गावातली देवाची पालखी, हे खंडोबा सोमवती अमावस्या असती ना, मग आमच्या गावातली दर सोमवतीला पालखी निघायची.
हा. हम्म,
मग त्या पालखीला जायचं.
हम्म,
पालखीला जायचं पोरा, मग 5-6 किलोमीटर पायी जायचं. माझं वय होतं 6 ते 7 वर्षाचं, 7 जास्तीत जास्त.
हम्म. आणि कुठं जायचं? जेजुरीला
5 किलोमीटर तिकडे पांडेश्वर म्हणून गाव आहे त्या मोरगावच्या खाली, तिथं पालखी जायची पायी पायी.
गावात. हा. हम्म, हम्म. तिथं. हम्म, हम्म,
तर 7-8 वर्षाचा असेल मी त्यावेळेस.
हम्म,
मी हट्ट धरला, मला 4 आणेत पाहिजे, 2 आणेत नाही जाऊ, 4 आणेत पाहिजे.
हम्म,
आमची धाकटी बहीण म्हणजे आमच्या आईची डिलिव्हरी झालेली होती सगळं.
हम्म,
तिला काय घराच्या बाहेर येता येत नव्हतं त्या काळात.
हम्म,
सव्वा महिना घराच्या बाहेर बाहेर जात नव्हते.
हम्म, हम्म,
मग मी काय करायचो, वाड्याला दगड मारायचो. दगड मारायला सुरुवात केली. मोठा वाडा होता आमचा.
हम्म, हम्म,
मग हा ऐकत नाही, कुणी धरायला आलं की लांब पळून जायचं, सापडत नव्हतं.
हम्म,
पुन्हा आलं की दगड मारायचं. पालखी तर निघायचं टाइम झाला.
हम्म,
मग एक आमच्या चुलतीची आई होती, बरं का, आणि दंड म्हातारी होती.
हम्म. हा,
ती एक अशी घरावर चढली, अशी बोळ होती, आमचा वाडा इकडे इकडे, आणि ती बोळ होती.
हा.
तिने काय केलं, मी काही सापडत नाही.
हम्म,
आणि एक बाई काय करायची, 4 आणे घे तरच जा. एक बाई खिजवायची, म्हणजे मुद्दाम मी मोठ्याने ओरडायचो की दगड फेकायचो.
हम्म. <laughs> मुद्दा उचकून द्यायची तुम्हाला.
आणि मग त्या बाईने काय केलं माहितीये का, वरून दाव्याचा फासा आहे ना, वरून तिकून लपत लपत गेली आणि तिने दावा असं फेकल्याबरोबर असं ओढलं.
हम्म,
मग त्या दाव्यात गुतलं, मग मी पडलो ना.
हा.
मग 2-3 बाया आल्या आणि त्यांनी धपाधप कुटायला सुरुवात केली, बरं का.
<laughs> पकड. हा.
मग ती आमची जी चुलती होती ती धावली, बरं का.
हम्म, हम्म,
आणि सोडवलं. आणि ती म्हातारी आली आणि त्या म्हातारी आली, खाली आली, तिने सुद्धा एक मला धपाटा घातलाच.
हां.
मग त्या म्हातारीनी बरं का, मग तू का त्या पोराला खजवलं, आता दे. त्या बाकीच्या बायांनी काय केलं, तू त्या पोराला खिजवलं, तूच दे पैसे आता.
हं. हं. हां.
मग त्या म्हातारीने 2 आणे काढून दिले, कोंडा नाण्याने बरं का.
हं. हां.
आणि मग आम्ही ते पैसे घेतले.
आणि पालखी.
पालखी 2-2.5 किलोमीटर गेलेली होती.
हां.
पळत, हा लहानपणचा विषय.
पालखीला गेलो. <chuckles>
मग गेलो त्या पालखीला. मग तिथं काय 4 आणे मिळालेले, एकच आणा खर्च झाला. म्हणजे इतकं त्या काळातली एक हे होती, एक आणाच खर्च झाला. एक आण्यामध्ये तुम्हाला सांगतो अशी एवढी बर्फी यायची.
हं.
म्हणजे त्या काळातलं होतं खाणं.
त्या काळात हां, मग स्वस्तही होतं.
आणि काय किती खाणार आहे. आणि रस्त्याने खायला प्यायला मिळायचं, चहा पाणी लोक द्यायचे.
हं, हं.
म्हणजे तो काळ कितीचा, 52 म्हणजे जवळजवळ. पुढं काय झालं, शाळेत जाता जाता पुढं 2 वर्ष दुष्काळ पडला.
हं. म्हणजे साधारण 72चा असेल तो. नाही, नाही, नाही.
1951-52, 51, 51-52चा दुष्काळ.
51-52चा. अरे हां, हां.
त्याच्यामध्ये काय झालं, गावात पाणीच राहिलं नाही.
हं, हं.
पुढं राहुरीला गेल्यानंतर आमच्या वडिलांनी तिथं मोलमजुरी, वाटेन जमिनी अमकं तमकं करून
हं.
पुढं मी तिथं शाळेत जायला लागलो.
हं.
जवळच 1-1.5 किलोमीटर गाव होतं.
हं.
7वीपर्यंत शिक्षण झालं.
हं.
विचार असा आला की आपल्या 2 लहान बहिणी यांचं लग्न कोण करणार,
हं, हं. हां, जबाबदारी होती.
मग आपल्यालाच ती जबाबदारी. वडील तर आपले नुसते काम करणे साधे भोळे आहेत, आई मस्त हुशार आहे, सगळ्या गोष्टी आहे, परंतु तिचे सुद्धा फार कष्ट, फार कष्ट केले त्यांनी.
हं, जबाबदारी. हं. हं. हं, हं.
आणि मग 11वी झाल्यानंतर मग तिथंच राहुरी कारखाना, साखर कारखाना सुरू होऊन 2 वर्ष झालेली होती.
हां, हां.
मग त्या कारखान्यामध्ये क्लार्कची नोकरी आम्हाला मिळाली.
नाही.
लागलो मी 1964ला, 64 फेब्रुवारीला.
हं. 64. हं.
आता ते गेलं, ते सीजन गेलं.
हं.
मग त्या किंवा आपल्याला हे पुढचं करावं लागेल, लग्न भानगडी हे कुठं जाणं येणं नको, कुठं नोकरी धरायला नको, काहीच करायला नको, हे एकच फक्त दे हे आपले ह्या 2 बहिणीचे लग्न आणि आईवडिलांना सुख देणं पुढचं.
हं, हं. बहिणीचं. हां, हां. म्हणजे आपलं कुटुंब सांभाळणं.
मग तुम्हाला सांगतो, कुठं 4-2 शेळ्या पाळ, कोंबड्या पाळ, त्यांना घरी व्यवसाय, त्यांना हातभार थोडासा.
हं, हं. हां, हां, हां. हातभार, बरोबर.
मग पुढं 1967 साली 2-3 वर्षे पैसा सर्व्हिसचा 125 रुपये पगारात किती जमा होणार,
हं. हं. हं.
किती, तर त्या काळात बँका नव्हत्या.
हं, हं.
आता बँक निघाल्यानंतर माझ्या म्हणजे संपूर्ण तो पगार आलेला त्याच्यात तर फक्त 20-25 रुपये खर्च व्हायचे, बाकी ते 100 रुपये घरी.
बाकीचं? हं.
मग तो त्याचे 2 वर्षामध्ये काहीतरी बोनस भानगडी धरून 3000 रुपये साचले तर लय झाले, लय असल्यासारखे भरपूर.
बचत ती. 3000 भरपूर झाले झाले.
मग बहिणीचं लग्न करण्याची उत्सुकता लागली.
पैसे आहेत आपल्याकडं.
मग 67 साली तुम्हाला सांगतो, एक जॉक येतो थोडंसं थोडक्यात म्हणजे 67 साली एक नशीब कसं साथ देतं, एवढं करून लग्न जमलं.
हा हा सांगा सांगा. हम्म,
त्या लग्नावाल्यांना लग्न कुठं राहुरीला करायचं, शिरूर तालुक्यातला मुलगा,
हम्म, हम्म,
त्यांना सांगितलं लग्न राहुरीला होईल, तुम्हाला एक बाजूचं भाडं देऊ आम्ही.
हम्म,
केलं, दिलं त्यांना.
हम्म,
वराड आलं, वराड आलं. त्याच्या अगोदर काय झालं, एकच दिवस लग्नाच्या अगोदर एक दिवस जे आम्ही किराणा मालाचं मटेरियल घेतलं होतं,
हम्म,
1 रुपये क्विंटल, 1 रुपये 100 रुपये क्विंटल गूळ होता, तर 5 क्विंटल गूळ घेतला होता.
हम्म, हम्म,
67 साली तुम्हाला सांगतो, 67 मेला असं लग्न होतं.
हम्म, हम्म,
लग्नाच्या आधी 2-4 दिवस त्या गुळाचा भाव वाढला झाला, साखर कारखान्याचे भाव वाढले, झटका झाला तो, आणि गूळ झाला 5 रुपये किलो.
हम्म, हम्म. आणि कितीला घेतला होता तुम्ही?
500 रुपयाला 5 क्विंटल घेतला.
हां.
5 क्विंटल घेतल्यानंतर एक एक ते एक पर्वणी आली.
हम्म,
मग 5 पोत्याचं अन्न करायचं, 5 क्विंटलचं. त्या काळात लापशी कढी भात हे जेवण फार भारी होतं.
हम्म, हम्म. हा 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 हा, लापशीचं जेवण होतं.
मग केल्यानंतर झालं, लग्न झालं. लग्न झाल्यानंतर ते एवढं आलेलं वराड
हम्म,
रेल्वे स्टेशनवर आमच्या ओळखीचे पोटर लोक होते का, म्हणजे जाणं येणं असल्यामुळं ओळखीचे होते.
हम्म, हम्म,
मग आमच्या चुलत्याचा भाजीपाला मुंबईला जायचा, त्याच्यामुळे ते पोटर लोक ओळखीची झाली होती.
हम्म,
अख्खं वराड एक डब्यामध्ये 50 रुपयात पॅक केलं.
हम्म,
50 रुपये गाडीला दिले आणि वराड संपूर्ण ते
हम्म. रेल्वेच्या बोगीत बसवलं.
रेल्वेचं बुक केलं, केडगाव स्टेशनला उतरलं इकडं.
हम्म,
आणि मग तुम्हाला सांगतो, ते वराड गेल्यानंतर आता गुळाचे भाव वाढले ना,
हम्म,
तुम्हाला सांगतो परत तो गुळ आम्ही मारवाड्याला देऊन टाकला.
हम्म,
3 क्विंटल गुळ उरला.
हम्म,
उरल्यानंतर आम्हाला त्याचे पैसे बरं का, तर किराण्याचं त्यावेळेस सगळा अख्खा लग्नाचा किराणा झाला होता 1100 रुपयाचा.
हम्म. हा.
मग 5 त्रिक 3 क्विंटल त्याला विकला, 5 त्रिक 1500 रुपये झाली. किराण्याचा बिल भेटलं गेलं.
हम्म.
एक पर्वणी कशी असते अख्खा तुम्हाला सांगतो, 100 बाय 100चा मंडप त्या काळात 125 रुपयाला,
125 रुपये.
125 रुपये फक्त त्या माणसाला दिले. बँडवाली 10-15 आली, त्यांना 150 रुपये दिले.
हम्म, हम्म,
फक्त जेवून जेवून आणि त्यांना काहीतरी असा काहीतरी तो काळ होता.
हा. हा, त्याची बेदागी त्यांची.
त्याच्यानंतर पुढं असा काळ लोटत गेला. मग मी तुम्हाला सांगतो, पुढं माझं लग्न आलं.
हम्म, हम्म.
लग्न आल्यानंतर
तर लग्न किती साली झालं तुमचं?
लग्न झालं 70 साली.
57.
70 मार्चला झालं.
हम्म.
मग 11वी झालेली मुलगी तुम्हाला सांगतो, एक जणाने आम्हाला हे केलं आणि आमचं लग्न झालं.
हम्म. हम्म.
या का मांडवगणला इथं लग्न झालं. पुढं मग लग्न झाल्यानंतर एक वर्षाने मोठा मुलगा झाला,
हम्म.
किशोर. त्याच्यानंतर हे राडगाडगं चालूच झालं.
चालू झालं, बरोबर.
मग परत 72 साली आमची दुसरी बहीण, ती 11वी झाली होती.
हम्म.
हा एक वर्षाचा असताना, एक दीड वर्षाचा असताना त्या बहिणीचं लग्न केलं. ते असं जमवायचं.
हम्म.
होय, 2-4 वर्ष जाऊन दिले. आणि इथं शिरूर तालुक्यात सादलगाव म्हणून आहे, तिथं एक 4 एकर जमीन 15,000ला 79, 78, 79 साली घेतली.
हम्म. हम्म.
मग हे मुलं आमची शाळेत जायला लागली.
हम्म.
तिसरा 2 नंबरचा 73 साली झाला किरण.
हम्म. हम्म.
3 नंबरचा 75ला झाला. म्हणजे लागोपाठ 75 लग्न झाल्यानंतर 4-5 वर्षात मुलं ते सगळं सगळं होऊन गेलं.
हा.
मग आमच्या मंडळींनी त्याच्यामध्ये फार मोठी साथ दिली. साथ म्हणजे अशी दिली की किरणचा जन्म झाला 2 नंबरच्या.
हम्म. हा, दोन, हा, किरणचं.
मग तिला वाटलं काहीतरी आपण केलं पाहिजे.
हम्म.
मग शिलाई मशीन आपल्याकडे होतीच,
हम्म, हम्म. हा, तुम्ही घेतलेलीच होती.
घेतलेलीच होती.
हम्म.
या बहिणी काय आमच्या शिकले नाही काय नाही.
हम्म.
मग तिला म्हणलं तुला जसं जमल तसं. मग आता घरी काही उद्योग बी नाही.
हम्म.
मग तिने ते शिलाई काम सुरू केलं
हम्म.
74 सालापासून, 74, 75.
हम्म.
मग तिला चांगलं, ती स्वतः शिकली स्वतःच, म्हणजे सगळं काही तिला काही कोणी शिकवायला आलं नाही.
हम्म. हम्म.
आणि मग नंतर जसं सुधारित सुधारित व्हायचं ना, तसं आमच्या फेवरमधले कोणी टेलर राहायचे ना, मग त्यांना एका दिवशी आणायचं, ते शिकून जायचं.
हा, अनुभवाने शिकले ते. हम्म. हम्म.
मग तिने ते कॅप्चर केलं.
हम्म.
तिचा हातभार फार मोठा.
हम्म. हम्म.
पूर्वी हे 67 साली आमच्या बहिणीचं लग्न झालं होतं.
हम्म. हम्म.
तिच्या मिस्टरची लग्न झाल्याने सर्व्हिस गेली.
हम्म.
मग आता काय करायचं? मग माझ्या लग्नाच्या अगोदर त्या माणसाला राहुरीला सर्व्हिसला लावलं. तिथं आम्ही काय केलं, 80 साली एक कारखान्याचे मोठे मोठे क्वार्टर बांधलेले होते.
हम्म.
मग आमच्याच शेजारी बरं का, मग तिथे हे करून 3-4-4 खोल्याचा ब्लॉक, स्लॅबची इमारत आमच्या मेवण्याला ना आम्हाला शेजारीच आम्ही, नको कोणाचे भांडणं बिंडणं, मोठं पुठं पाटांगण, मागं पाटांगण, स्लॅबची इमारत, संडास बाथरूम सगळी सोय, अनुकूल सगळं.
हम्म. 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 हा, सगळं आईस पैस.
कुशेगाव पडवी इथलं दौंड तालुक्यातले
हम्म.
आमचा एक साडू आहे तिथं,
हम्म.
त्यालाही आमच्यासारखे 3 मुलं, पण त्यांचा डोंगर भाग असल्यामुळं पोरं काहीतरी एखादं पोरगा आपल्याकडे न्यावं
हम्म, हम्म. हम्म.
असा विचार डोक्यात आला.
हम्म.
आल्यानंतर आमचे विचारलं, म्हणलं एक पोरगा आपल्याकडे आणू त्यांचं, तिथं काय एक एक शिकलं तरी लय झालं.
हम्म. हा, हा.
मग आम्ही काय केलं, तो मुलगा
हम्म.
त्याला काही तिसरीत पोरगा गेला पण एक दोन किंवा काही काही येत नव्हतं.
हा, मग
त्याची ती वस्तुस्थिती सगळ्या गोष्टी
हा, ते परिस्थितीनुसार तो तसा होता, तो तसा राहिला.
परिस्थितीनुसार त्याला आम्ही तिकडे नेलं आणि एका वर्षात 3 वर्गाचा अभ्यास करून घेतला त्याचा.
हम्म. हम्म, हम्म.
मग त्या काळात असं की पगार झाला की 10 पैसे जवळ राहत नव्हते.
हम्म, हम्म.
4 मुलाचं शिक्षण, आमचे 3 हे 3, आमच्या मंडळीचं म्हणजे त्याच्यात लई मोठा वाटा आहे.
हा, हे
म्हणजे असं की तिने तू काय करायचं माहिती आहे का, तिचं एक एक मशीनसारखं सर्क्युलेशन चालू होतं.
हम्म. हा.
सकाळी 9 वाजेपर्यंत स्वयंपाक करायचा,
हम्म.
पोरांचं सगळे डबे सगळं जेवणाचं करायचं. 12 वाजता मी जेवण केलं की तिचं पोरांचं शाळेत गेले, 10 10:30 शाळेत गेले, 1-1.5 तास ती मशीनवर बसणार.
हा, 10 6:30 झालं. हम्म.
12 वाजता मग आमची सुट्टी झाल्यानंतर जेवायला आम्ही येणार, तेवढा अर्धा पाऊण तास.
हम्म.
पुन्हा 2 वाजता पोरं शाळेतून येणार,
हम्म.
ती जेवणार. मग ते 3 ते 5 वाजेपर्यंत, 5 साडेपाचपर्यंत तिचं मशीन काम चालणार
हम्म, हम्म. परत.
परत.
हम्म.
असं तिचं रुटीन जवळजवळ 8-9 वर्ष हे पोरांचं.
हम्म.
मग म्हणलं नाही मिलिटरीत जायचं, मोठा मुलगा
हम्म, हम्म.
मिलिटरीत जायचं म्हणल्यानंतर म्हणलं आता जाऊ द्या, आता याच्या मनाप्रमाणे जसं होईल तसं होईल.
हा, मग त्याची
आणि मग त्यांनी मिलिटरीत जायचा विषय घेतल्यानंतर एक महिनाभर त्यांनी ट्रेनिंग केलं कुठं नगरला.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ट्रेनिंगमध्ये ते सगळं काही हे झाल्यानंतर तो सिग्नलमध्ये जबलपूरला त्याची पोस्ट झाली.
हम्म.
पोस्ट झाल्यानंतर एक पहिलं 6 महिन्याचं ट्रेनिंग सोल्जरचं असतं, ते तो त्याच्या बोटाला लागलं.
हम्म.
त्यांनी काही दुर्लक्ष केलं, काय केलं, पुढे एक करंगडीची 2 पेरे पुढची वाळली आणि मग म्हणला दुखत आहे.
हम्म.
मग त्या लोकांनी काय केलं, मिलिटरीतल्यांनी सरळ ती कट करून टाकलं.
हम्म.
2-3 वेळा मला जबलपूरला जावं लागलं.
हम्म.
आणि आज त्याचं व्यवसायात, आता आम्ही सगळी मुलं म्हणजे व्यवसायातच गुंतवलेली आहेत.
हा, हा.
आज त्याचा त्या किशोरचा मोठा मुलाचं लग्न झालेलं आहे.
हम्म.
त्या मुलाची मंडळी बी ग्रॅज्युएट आहे आणि मुलगा BE झालेला आहे, तो व्यवसायात गुंतलेला आहे.
हम्म.
मोठं त्याचं इलेक्ट्रिकचं दुकान आहे.
हम्म, हम्म.
आणि किशोरचा 2 नंबरचा मुलगा तो ग्रॅज्युएट झालेला आहे, तो हॉटेल सांभाळतोय.
हम्म, हम्म.
आणि 2 नंबरचा किरण म्हणून आहे, त्याचं बी आमच्यापासून एक 15 किलोमीटरवर मेडिकल दुकान आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याचं त्याच्या पूर्वी श्रीगोंदा तालुक्यात 7 वर्ष दुकान होतं. मी सर्व्हिसला असताना तिथं त्याने त्याचं बी इतकं हे सिन्सिअर आहे की गाव कॅप्चर करण्यात त्याला कला आहे त्याच्या अंगी, बरं का.
मेडिकल. हम्म, हम्म. त्यावेळेस. हम्म. <laughs> हा, मग ते धंद्याला ते पाहिजेलच आहे ना.
मग आता मी रिटायर झालो 3मध्ये, मग ते दुकान त्याचं तिकडून आणलं आणि इथं देलवडी, दौंड तालुक्यातलं देलवडी, आम्ही नावऱ्याला राहतो, आमच्यापासून 15 किलोमीटरवर अंतरावरती गाव आहे.
हम्म. दिलं हम्म. हम्म. हम्म.
त्या गावात दुकान नव्हतं,
हम्म. मेडिकल.
म्हणून आपल्याजवळ तर पैसा नाही. फंडाचे जेवढे पैसे आले तेवढे सगळे जागा घेण्यात गुंतवले.
हम्म. हम्म.
रोड टच 15 गुंठे जागा आहे इथं, आणि त्यांना बांधकाम उभं करून दिलं.
हम्म. हम्म.
सगळा पैसा जवळ काहीच ठेवला नाही आणि आपल्याला त्याचा काही उपयोग बी नाही,
हम्म.
उपयोग बी नाही. <clears throat> असं करून तो देलवडीला जो पोर आहे मेडिकलचं, त्यालाही तिथं चांगल्या प्रकारे त्याचं जम बसलेलं आहे.
हम्म.
आता तिथं त्यांनी जागा घेतलेली आहे, त्याला घेऊन दिलेली आहे, दुसरीकडे त्याची जागा आहे. आणि शिवाय प्रत्येकाला जी वडिलाच्या मालकीची जमीन होती थोडीफार, ती आम्ही तेव्हाच विकली आणि त्यांच्या नावावर प्रत्येकाचा उतारा पाहिजे म्हणून तेवढी जमीन त्यांच्या प्रत्येकाच्या नावावर उभी केली.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे एकदम भूमिहीन नाहीत.
हा, भूमी नको, हा.
मग आज त्यांचे कसं आहे, आज प्रत्येकाचा व्यवसाय भारीपैकी, म्हणजे आपल्या डोक्याला काही टेन्शन नाही, टेन्शन काही ठेवलंच नाही.
सातबारा पाहिजे. हम्म. टेन्शन नाही. काही ठेवलं तर तुम्ही ठेवून दिलं नाही.
आणि म्हणजे टेन्शन का ठेवलं नाही की जेवढा जवळ पैसा ठेवायचा नाही तो कारणी लावायचा, हे एक ध्येय होतं.
<laughs> हम्म, हम्म. त्यातनं उत्पन्न चालू झालं पाहिजे.
ते ते उत्पन्न म्हणजे त्याचा ठेवून उपयोग नाही ना.
हम्म, हम्म.
आता लोक काय म्हणतात, तुम्हाला तुमच्याकरता काही ठेवलं का? अरे आपल्याकरता करायचं काय, त्याचं काय उपयोग आहे त्याचा?
हा.
आपलं फक्त शरीर चांगलं राहिलं बस झालं.
बस.
तर आजपर्यंत आजाराचा विषय तर आपल्याजवळ नाहीच आहे.
हम्म, हम्म.
आता 82 वय संपत आलंय, हां पूर्ण होत आलंय, 2-4 महिने टाईम आहे.
82 पूर्ण झालं. हां. हम्म.
मग असं करीत तुम्हाला सांगतो, आमच्या 4 बहिणी,
हम्म.
4 बहिणीची सगळ्यात मोठी बहीण, दोन माझ्यापेक्षा मोठ्या 2 बहिणी होत्या, ते एक्सपायर झाले 2 वर्षापूर्वी.
हम्म.
त्यांचीही मुलं चांगल्या प्रकारे सर्व्हिसला आहेत, काही शेती करतायत चांगल्या प्रकारे.
हम्म. हम्म.
दुसऱ्या 2 बहिणीची मुलं चांगल्या हुद्द्यावर आहेत. सगळ्या गोष्टी म्हणजे त्या बहिणींचं म्हणजे कसलंच मला टेन्शन नाही राहिलं.
तर चार बहिणी कुठं कुठं दिलेल्या आहेत त्या?
एक पारगावला दिलेली आहे, दौंड तालुक्यात पारगाव.
हम्म.
एक फलटण तालुक्यात ताकवणे, ताकवणे.
आडनाव काय त्यांचं? हां, दुसरे? हां.
दुसरी फलटण तालुक्यात मठाची वाडी म्हणून गाव आहे, निंबळक, शिखर शिंगणापूरच्या अलीकडं, तिथं जाधव म्हणून आहे.
हां. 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 जाधव. हां. हम्म.
मग आता तिला 2 मुलं आहेत, त्या फलटणच्या तिला 2 मुली आहेत, तिचे बी चांगल्या प्रकारे मुलांची मुलं सगळ्या म्हणजे पोस्टवर आहेत चांगले.
हम्म. हम्म. बरं. आणि 3 नंबर?
आणि 3 नंबर इथं वडगाव रासाई म्हणून आहे,
हां, त्यांचं काय आडनाव?
शेलार, तिची दोन्ही मुलं एक कारखान्यात वर्षेर आहे, घोडगंगा कारखान्यात वर्षेर आहे आणि एक शेती पाहतो.
शेलार. हं, हं. हं, हं. आता चार ना.
आणि 4 नंबर या अकोळनेरला आहे.
हं.
तिला 2 मुलं, एक मुलगी.
हं.
तिची मुलगी BA B.Ed झालेली आहे.
हं.
ती इथं राजवाडी म्हणून आहे पुरंदर तालुक्यात, तिथं जगतापांना दिलेली आहे.
हं, हं. हं.
ती पुण्यालाच असते, तिचे मिस्टर बी पुण्यालाच असतील.
हं.
तिथं फ्लॅट बीट आहे त्यांचं, शेती आहे त्यांची.
हं, हं.
आणि तिचे अकोळण्याचे तिचे दोन्ही मुलं टेल्कोमध्ये चांगले सर्व्हिसला आहेत.
हं, हं.
त्यांचे फ्लॅट बीट आहेत पुण्याला चांगले, गावी बी घर आहे, शेती आहे. आता तू आता मोठ्या मुलाला 2 मुलं आहेत.
तुम्हाला किती नातू? हं. हां.
एका मुलाचं लग्न झालं आहे,
हं.
ओंकार, आणि त्याच्या मंडळीचं नाव प्रियंका.
प्रियंका.
आणि 2 नंबरचा मुलगा त्यांचा आता व्यवसायात आहे तो.
हं. हं. हं.
आता म्हणजे त्याचं बी तो आलाच त्याच्या पाठीमाग.
हं. हां.
आता 2 नंबरचा किरण, त्याला 2 मुलं आहेत.
हं. हं.
त्याचा मोठा मुलगा आता
त्याचं नाव काय?
त्याचं नाव वेदांत.
हां.
तो डिग्रीच्या इलेक्ट्रिकच्या डिग्रीच्या शेवटच्या वर्षाला आहे आता.
हां. दुसरं?
दुसरा 2 नंबरचा मर्चंट नेव्हीमध्ये सुरू आहे आता.
हां, नाव काय त्याचं?
त्याचं देवांग नाव आहे.
हां, हां.
तो 1 वर्ष झालं त्याचं मर्चंट नेव्हीमध्ये मुंबईला शिक्षण घेतोय तिथं.
हां, नाही. हां. हं, हं.
आणि
नाती?
तो नातूच ना.
हां, नाही नाही, बाकीचे आता या.
बाकीचा तिसरा मोहन, त्याला 2 मुली एक मुलगा.
हां. हां.
मोठी मुलगी BCom होऊन आता MBA करते,
हं.
ती इंग्लिश मीडियममधून गेलेली आहे.
हं, हं.
आणि 2 नंबरची श्रुती म्हणून, ती शिरूरला कोणत्या वर्षाला आहे आता?
हं.
हां, BScच्या दुसऱ्या वर्षाला आहे.
हं.
आणि मोहनचा धाकटा मुलगा जय म्हणून नाव आहे त्याचं, त्याचं दहावीला आहे यंदा.
हं. हं, हं.
त्या 2 मुली मोठ्या, हा छोटा.
हं, हं. तर काका, आता या आयुष्याच्या ह्या वळणावर इथे येऊन सुखी समाधानी काय करायचं राहिलं काय असं?
हा, काय करायचं राहिलेलं नाही.
काहीच नाही. हां.
आता आमच्याकडं जो आम्ही साडूचा मुलगा म्हणजे तो शिकायला आणला,
हं. हां, मुलगा म्हणूनच तुम्ही
स्वतःचं करिअर फार मोठं घडवलं की आज तो थेट मंत्र्याच्या जवळ गेलेला आहे.
हं. हं. म्हणजे
आम्ही आमच्या गावची यात्रा, मग तिकडं आम्ही बरोबर जायचो.
हं.
तिकडून मग असं पुण्याला जाऊन 2 दिवस थांबायचो.
हं, हं.
मग काय एक 2-3 दिवसात केवढे पिक्चर पाहता येईल तेवढे पाहायची आणि परत.
<laughs> त्या काळात सुद्धा तुम्ही पिक्चर पाहण्याचे शौकीन होताच म्हणायचं.
आणि पिक्चर तुम्हाला सांगतो, पिक्चर जवळजवळ मी 60 सालापासून.
हं. आवडता हिरो कोणता त्या काळात?
नाही नाही, आवडता हिरो आता सगळेच होते.
हं, तरी?
नाही नाही, आवडतं हिरो म्हणजे त्या काळात कसं व्हायचं, देवानंद होता, राज कपूर होता, हे सगळे आवडते म्हणजे त्यांचे ते पिक्चरच असे होते की ते आवडायचे.
देवानंद असेल. हां. आवडायचे.
पावसात भिजत पिक्चरला गेलेलो आहे, भिजत सायकलवर.
सायकलवर.
पिक्चर बदललं की जायचो.
हं.
तिकीट काय राहायचं माहितीये का?
हां.
फक्त 25 पैसे.
25 पैसे.
25 पैसे खाली बसायला, 50 पैसे तर खुर्च्या राहायच्या आणि मग 75 पैसे बाल्कनी राहायची, मागची राहायची.
हां. बाल्कनी मागची सीट.
मग आम्ही सांगतो 49 50चा.
49 50.
आठ आमचे तीन सुना आहेत.
हं.
मोठ्याची मंडळी ती ग्रॅज्युएट आहे, सुनीता म्हणून तिचं नाव आहे.
हं. हां.
ती ग्रॅज्युएट म्हणजे परीक्षा झाली, परीक्षा पेपर झाला आणि लग्न झालं.
हं, हं.
ती शेतकरी कुटुंबातली सगळे म्हणजे आपल्या नातेसंबंधातली.
अच्छा. हं, हं.
2 नंबरचे किरण, त्याची मंडळी वरवंड दिवेकर.
हं. हं. देवेकरण.
आता वासुदेव काळे ऐकून असता ना तुम्ही, वासुदेव काळे.
हां, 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 हां. नाव ऐकून आहे.
हां, तर वासुदेव काळेची ती भाची आहे, बहिणीची मुलगी.
हं.
2001ला मोहनचं लग्न झालं.
हं. हं, हं.
मग हे काय नात्यातलंच होतं. आमच्या पारगावला बहीण आहे, तिच्या पुतणीची मुलगी केडगावची देशमुख म्हणून, ती ग्रॅज्युएट आहे.
हं, हं. हां, हां. हं.
तिघी बी तिघांच्याही मंडळी ग्रॅज्युएट आहे. म्हणजे सगळा घरगुती व्यवसाय त्या संपूर्ण सांभाळतात.
हां. नमस्कार काका.
नमस्कार
आता सगळं मुलाखत व्यवस्थित झाली. आता आपण मुलाखतीची सांगता करूया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.